नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज प्रयागराजमध्ये महाकुंभात सहभागी झालेत. सकाळी अकरा वाजता त्यांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलंय. पंतप्रधान मोदींच्या भेटीपूर्वी सुरक्षेच्या दृष्टीने सर्व व्यवस्था करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य आणि ब्रिजेश पाठक यांच्यासह राज्य सरकारचे अनेक वरिष्ठ मंत्री मोदींसोबत उपस्थित आहेत. एल एल बी तीन व पाच वर्ष अभ्यासक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सीईटी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेच्या पॅटर्नमध्ये बदल केलाय. त्यानुसार आता दीडशे ऐवजी एकशे वीस प्रश्न विचारले जाणार आहेत. आपचे प्रमुख नेते व माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी हरियाणा सरकारने यमुनेच्या पाण्यात विष मिसळल्याचं वादग्रस्त विधान केलं होतं. या प्रकरणी त्यांच्या विरोधात काल शहाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ॲडव्होकेट जगमोहन मनचंदा नावाच्या व्यक्तीने या प्रकरणी एफ आय आर दाखल केली असल्याची माहिती समोर आली आहे. Maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नागपूर येथून महाबोधी मंदिर बोधगया येथे आठशे ज्येष्ठ नागरिक विशेष रेल्वेने रवाना होत आहेत. आज दुपारी नागपूर येथील मुख्य रेल्वे स्टेशन येथून ही रेल्वे रवाना होणार असून शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुकेशिनी तेलगोटे यांनी दिली आहे. केंद्र सरकारने सादर केलेल्या रेल्वे अंदाजपत्रकानुसार गोवा राज्यात रेल्वेच्या साधन सुविधा विकसित करण्यासाठी सुमारे पाच हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामुळे राज्यात रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. पेडणे ते काणकोणपर्यंत वंदे भारत रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाशी बोलणी सुरू आहेत. गोवा राज्यात नवे रेल्वे मार्ग तयार करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी माहिती गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. उद्योजक, व्यापारी आणि गुंतवणूकदारांना विविध परवान्यांसाठी आता सरकारी कार्यालयांचे उंबरठे न झिजवता एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करण्यासाठी मैत्री टू हे आधुनिक पोर्टल उपलब्ध झाले. मैत्री टू या पोर्टलचे काल मंत्रिमंडळ बैठकीत अनावरण करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत उद्योग विभाग आयुक्त देवेंद्र सिंह कुशवाह यांनी या पोर्टलचे सादरीकरण केले. तुम्हीही दर महिन्याला एटीएम मधून पैसे काढत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण एटीएम मधून पैसे काढणे आता महाग होऊ शकतं. रिझर्व्ह बँक एटीएम मधून पैसे काढण्यासंबंधीचे नियम बदलणार आहे. सध्या रिझर्व्ह बँक एका महिन्यात पाच वेळा पैसे काढण्याची सुविधा फ्री देते. आरबीआय आता पाच पेक्षा जास्त वेळा एटीएम मधून पैसे काढण्यावर फी वाढवण्याचा विचार करत आहे.
खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात बोलताना वर्षा बंगल्यावर जादूटोणा केला असल्याचं देवेंद्र फडणवीस तिथे राहायला जात नाही असा दावा केलाय. याची जोरदार चर्चा सुरू असतानाच आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलंय. एकनाथ शिंदे यांनी वर्षा बंगला सोडल्यानंतर मी तिथे राहायला जाणार आहे. त्यापूर्वी काही छोटी मोठी कामं तिथे सुरू आहेत. तर माझी मुलगी दहावीत आहे, सतरा तारखेपासून तिची परीक्षा आहे. ती म्हणाली की आपण परीक्षा झाल्यानंतर वर्षा बंगल्यावर राहायला जाऊ, त्यामुळे आम्ही वर्षा बंगल्यावर राहायला गेलो नाही. तिची परीक्षा झाल्यानंतर आम्ही तिथे राहायला जाऊ, असेही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा एका पंजाबी गायकाच्या बंगल्यावर गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. कॅनडामध्ये पंजाबी गायक प्रेम ढिल्लनच्या बंगल्यावर गोळीबार झालाय. मात्र गोळीबारात कोणतेही नुकसान झाले नाही. गोळीबाराची जबाबदारी जेट्टा खरड यांनी घेतली आहे. जेट्टा खरड हा जयपाल भुल्लर टोळीशी जोडला गेलाय. इतकंच नाही तर तो खलिस्तानी दहशतवादी अर्श डाला याच्या संपर्कात असल्याचंही म्हटलं जात आहे. कॅनडाच्या सुरक्षा यंत्रणांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. आरोपींनी सोशल मीडियावर पोस्ट करत या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. भारतीय क्रिकेट संघ आणि त्यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. रिपोर्टनुसार स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतून बाहेर पडलाय. त्यामुळे तो सहा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या मालिकेत खेळताना दिसणार नाहीये. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.